संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांचा उद्या बुधगावात मेळावा, पुढील आंदोलनाची दिशा ठरणार. प्रस्तावित शक्तिपीठ महामार्गाला विरोध करण्यासाठी बाधित शेतकऱ्यांनी उद्या शुक्रवार 15 ऑगस्ट रोजी बुधगावात मेळावा आयोजित केला आहे. या मेळाव्यात पुढील आंदोलनाची दिशा निश्चित केली जाणार आहे. माजी खासदार राजू शेट्टी, खासदार विशाल पाटील आणि आमदार सतेज पाटील यांच्यासह अनेक प्रमुख नेते या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. या महामार्गामुळे ऊस आणि द्राक्षासारखी सुपीक शेती उद्ध्वस्त होईल अशी शेतकऱ्यांची भीती आहे. याशिवाय सांगली, सांगलीवाडी, कर्नाळ, पद्माळे तसेच कृष्णा आणि वारणा नदीकाठची सर्व गावे पुराच्या पाण्याखाली जातील अशी चिंताही व्यक्त केली जात आहे. विशेषतः बुधगाव ते दानोळी दरम्यान सुमारे 15 किलोमीटर लांबीच्या उड्डाणपुलासाठी 20 ते 25 फुटाचा भराव टाकला जाणार असून त्याचा फटका सांगली शहरासह सर्व गावांना बसणार आहे. त्यामुळे शेतीसोबतच गावे आणि शहरे वाचवण्यासाठी हा संघर्ष सुरू असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले. तिरंगा झळकतो आमच्या शिवारात, शक्तिपीठ नको आमच्या वावरात या ब्रीद वाक्यानुसार मेळाव्यापूर्वी बाधित शेतीत तिरंगा फडकवला जाईल. बुधगावातील इशिता मंगल कार्यालयात दुपारी 12 वाजता हा मेळावा सुरू होईल. शक्तिपीठ बाधित शेतकरी बचाव कृती समितीचे महेश खराडे, उमेश देशमुख आणि सतीश साखळकर यांनी या मेळाव्याचं आयोजन केलं आहे. या मेळाव्याला माजी आमदार बच्चू कडू, किसान सभेचे अजित नवले यांच्यासह गिरीश फोंडे, ॲडव्होकेट गजेंद्र येळकर, शिवाजी मगदूम, सम्राट मोरे, गणेश घोडके आणि गणपतराव घाटोळ उपस्थित राहणार आहेत. या मेळाव्याचे नियोजन प्रवीण पाटील, अधिक पाटील, विक्रम पाटील, मनोहर पाटील, प्रभाकर तोडकर, उमेश एडके, यशवंत हारुगडे, अरुण पाटील, धनाजी जाधव, दत्ता पाटील, संतोष देसाई, रवींद्र साळुंके, सचिन मांगले, विकास पाटील, विष्णू पाटील, रघुनाथ पाटील, नितीन झांबरे, अनिल माळी, भाऊ खाडे करत आहेत. तरी जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांनी या मेळाव्यात मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन संयोजकांनी केले आहे.
रोल.
तिरंगा झळकतो आमच्या शेतात, शक्तिपीठ नको आमच्या वावरात, हे ब्रीदवाक्य घेऊन खरं तर उद्या 15 ऑगस्ट रोजी सांगली जिल्ह्यातल्या प्रत्येक शेतामध्ये तिरंगा झेंडा फडकवण्यात येणार आहे. तसंच या आंदोलनाबरोबरच उद्या शुक्रवारी दुपारी 12 वाजता बुधगाव येथील इशिता मंगल कार्यालय या ठिकाणी सांगली जिल्ह्यातल्या शक्तिपीठ बाधित शेतकऱ्यांच्या भव्य मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. हा खरं तर मेळावा नसून निर्धार मेळावा आहे आणि राज्याच्या आंदोलनाची दिशा ठरणार आहे या मेळाव्यामध्ये. या मेळाव्याला माजी खासदार राजू शेट्टी, आमदार सतेज पाटील, खासदार विशालदादा पाटील, आमदार अरुणनाना लाड यांच्यासह प्रमुख राज्यातील नेते उपस्थित राहणार आहेत. त्यामुळं या मेळाव्याला सांगली जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून हा मेळावा निर्धार मेळावा यशस्वी करावा अशा पद्धतीचं आवाहन करत आहोत.